नमस्कार मित्रांनो, तुम्ही आयुष्यात कधी ना कधी नक्कीच ऐकलं असेल की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात चांगल्या काळाची सुरुवात होते तेव्हा त्याचे संकेत त्या व्यक्तीला आधीच दिसायला लागतात, म्हणजे ते संकेत त्याला आधीच जाणवतात. अशा वेळी जर तुम्ही वृश्चिक राशीचे जातक असाल तर आज आम्ही तुम्हाला अशा 5 संकेतांबद्दल माहिती सांगणार आहोत जे दिवाळीनंतर 100% तुमच्या जीवनात आता प्रवेश करणार आहेत. इथे या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर बघा, तुम्ही एक चार्ट पाहू शकता. या चार्टमध्ये तुम्हाला कोणताही ग्रह दिसणार नाही, फक्त 8व्या नंबरची तुमची राशी वृश्चिक दिसेल. कारण आपण आज थेट चर्चा करणार आहोत फक्त त्या 5 संकेतांबद्दल, म्हणून दुसरा कोणताही ग्रह आम्ही दाखवलेला नाही. आता यातला जो पहिला मोठा संकेत आहे तो आहे म्हणजे जे वृश्चिक राशीच्या जातकांना दिवाळीनंतर लगेच जाणवणार आहे. पूर्वी जे लक फॅक्टर तुमच्यासाठी काम करत नव्हते ते आता दिवाळीनंतर काम नक्की करणार आहे. जे काम तुमचे अडत होते, मेहनतीनंतर सुद्धा तुम्हाला यश मिळत नव्हते, सतत तुम्हाला वाटत होते की भाग्य साथ देत नाही, आता ते सगळं काही बदलणार आहे. मेहनत तर सर्वच जण करतात, पण भाग्याची साथ मिळाली तरच त्या मेहनतीचे यशात रूपांतर होते. दिवाळीनंतर लक फॅक्टर तुमच्या बाजूने कार्य करेल. विदेश प्रवास, सेटलमेंट किंवा PR संबंधी योगही आता तुमच्या फेवरमध्ये तयार होणार आहेत. दुसरा मोठा संकेत, गेल्या काही काळापासून तुमच्या विचारात, स्वभावात आणि वर्तनात नकारात्मकता आली होती. वृश्चिक राशी ही शक्तिशाली राशी मानली जाते, जी प्रत्येक परिस्थितीत बॅलन्स करते. पण आतापर्यंत तुम्ही स्वतःवरचा आत्मविश्वास गमावला होता. आता ही स्थिती संपणार आहे. तुमच्या विचारात पुन्हा सकारात्मकता येईल, स्वभावात बदल होईल आणि तुम्ही पुन्हा आत्मविश्वासाने निर्णय घेऊ शकाल. पूर्वीचे चुकीचे निर्णय जे भीतीतून किंवा रागातून घेतले होते त्याऐवजी आता योग्य आणि विचारपूर्वक निर्णय तुम्ही घेऊ शकतात आणि यश तुमच्याकडे नक्की येईल. तिसरा मोठा संकेत वृश्चिक राशीच्या जातकांसाठी अतिशय शुभ आहे. गेल्या काळात मेहनत करून सुद्धा फळं मिळत नव्हते. व्यापारिक प्रवासात किंवा छोट्या भावंडांबरोबर नात्यात चढ उतार आले होते. आता ही परिस्थिती नक्की बदलेल. मेहनतीचे पूर्ण परिणाम तुम्हाला मिळतील, भावंडांशी नातेसंबंध सुधारतील आणि प्रवासातून यश सुद्धा मिळेल. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि स्पर्धा परीक्षेत थोडक्यात तुम्ही राहत होतात तर आता यश निश्चित आहे. तुमची बुद्धिमत्ता आणि चातुर्य योग्य मार्गाने कार्य होणार आहे आणि यश तुमचे येईल. चौथा मोठा संकेत, आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. पूर्वी आर्थिक नुकसान होत होते, पैसा अडकत होता, खर्च जास्त आणि बचत कमी होती. दिवाळीनंतर ही सुद्धा परिस्थिती पूर्णपणे बदलेल. पैसा संचित होईल, बँक बॅलन्स वाढेल आणि जो पैसा अडकला होता तो आता परत येईल. जे नुकसान होत होते ते लाभात रूपांतरित होईल आणि तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळेल. पाचवा आणि सर्वश्रेष्ठ संकेत, तुमच्या एखाद्या जुनी डिझायर किंवा मनोकामना आता पूर्ण होणार आहे. जी गोष्ट तुम्ही खूप काळापासून साध्य करण्याचा प्रयत्न करत होतात पण काही कारणास्तव ती गोष्ट होत नव्हती, ती आता पूर्ण होईल. जमीन, घर, वाहन खरेदी किंवा एखाद्या भौतिक सुख याची पूर्ती दिवाळी नंतर आता लगेच होईल. दिवाळी नंतरपासून वर्षाच्या अखेरीपर्यंत तुम्ही तुमच्या एखाद्या मोठ्या इच्छेला सत्य होताना पाहाल. तर हे काही संकेत आहेत 5, ज्यातला एक जरी संकेत तुम्हाला दिसला तर नक्की समजून जा की काहीतरी शुभ गोष्टीत आता सुरू होणार आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.